बोर्डाच्या परीक्षांवर बहिष्कारावर शिक्षण संस्था ठाम. रावसाहेब पाटील. शिक्षण मंत्र्यांना निवेदन देऊन बैठकाही झाल्या, परंतु त्यांच्याकडून आश्वासनापलीकडे आम्हाला काहीच मिळाले नाही. मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांनी शिक्षण संस्थांचे प्रश्न तातडीने सोडवावेत, अन्यथा इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीच्या परीक्षांवर टाकलेला बहिष्कार आम्ही मागे घेणार नाही. परीक्षांसाठी इमारती व कर्मचारी आम्ही देणार नाही, असा निर्णय महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाने घेतला असल्याची माहिती महामंडळाचे कोषाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी दिलेली आहे.